नमस्कार मंडळी, आज आपण एकदम दाणेदार, तोंडात टाकताच विरघळणारी, फक्त 3 पदार्थापासून बनवली जाणारी अशी जबरदस्त मिठाई जी बनवायला मावा खवा काहीही वापरलेले नाही आहे. घरामध्ये असलेल्या साहित्यामध्येच आपण ही मिठाई बनवणार आहोत. आज आपण रक्षाबंधन स्पेशल एकदम सोपी आणि पटकन मिठाई बनवणार आहोत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी एक कढई घेतली आहे. लगेच आपल्याला गॅसवर ठेवायचे नाही आहे. अगोदर यामध्येच दूध घालायचं आहे. इथे मी 1.5 कप दूध घालते आहे. हे दूध मी अगोदरच गरम करून नंतर थंड केलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला अर्धा कप साय घालायची आहे. साय ही 2 दिवसाचीच घ्या, जास्त दिवसाची घेऊ नका. साय घातल्यामुळे आपली जी बर्फी आहे ती रिच आणि त्याला मस्त अशी शाईन येणार आहे. आता यामध्ये आपल्याला अर्ध्या कपाला थोडीशी कमी इथे मी मिल्क पावडर घेतली आहे, ती घालायची आहे. मिल्क पावडर घातल्यानंतर हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. गॅसवर ठेवायच्या अगोदरच आपल्याला हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. चमच्याने करा किंवा व्हिस्करने सुद्धा करू शकता. आता हे छान एकत्र झालेलं आहे. आता याला गॅसवर ठेवूया. सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. दूध आपल्याला आता गरम करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मध्यम ते मंद आचेवरच ठेवायचा आहे. दूध आपलं आता छान गरम झालेलं आहे. आता हे दूध आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे. दूध आटतंय तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. इथे मी साधारण 250 ग्रॅम पनीर घेतलं आहे. हे पनीर मी घरीच बनवलेलं आहे. पनीर आपल्याला आता किसणीने किसून घ्यायचं आहे. प्लेट थोडीशी छोटी वाटत होती, त्यामुळे दुसरी प्लेट इथे मी घेतलेली आहे. या किसणीने इथे मी छान असं पनीर किसून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला मावा किंवा खवा वापरायची गरज पडणार नाही, कारण आपण यामध्ये पनीर घालणार आहोत. पनीर घातल्यामुळे ही बर्फी जी आहे अगदी पटकन तयार होते. घरी जर तुम्ही kalakand तयार करायला गेला तर खूप वेळ लागतो, पण या पद्धतीने एकदा या दुधामध्ये पनीर असं घालून पहा, अगदी भारी अशी बर्फीला टेस्ट येते आणि शिवाय पटकनसुद्धा तयार होते. पनीर घातल्यानंतर आता हे छान एकत्र करून घेतलं आहे. आता आपल्याला हे सर्व ज्या वस्तू आपण घातलेल्या आहेत आटेपर्यंत आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा हे थोडंसं घट्ट झालेलं आहे. मस्त याला दाणेदार असं टेक्स्चर आलेलं आहे. आता यामध्ये साखर घालायची आहे. मी यामध्ये अर्धा कप एवढी साखर घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आता लगेच यामध्ये 2 विलायची इथे मी कुटून घेतलेले आहेत ते घालूया.
छान असं सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. साखर घातल्यानंतर तुम्हाला हे थोडंसं पातळ झाल्यासारखं वाटेल, पण पुन्हा एकदा हे छान आटवून घ्यायचं आहे. इथे आपलं मिश्रण तयार होत आलेलं आहे. छान दाणेदार असं याला टेक्स्चर आलेलं आहे. कढईच्या बाजूला जे लागलेलं आहे ते सुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. मिश्रण अजिबात कढईला चिटकून बसलेलं नाहीये, एकदम मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. यापेक्षा जास्त याला आटवून घेऊ नका. आता गॅस बंद करायचा आहे. प्लेटला इथे मी तूप लावून घेतलेलं आहे, जेणेकरून जी आपली मिठाई आहे ती अजिबात चिकटणार नाहीये. सर्व जी मिठाई आहे आता यामध्ये घालायची आहे आणि एकसारखी अशी थोडीशी दाबून घ्यायची आहे. छान असं याला एकसारखं करून घेतलेलं आहे. यावर आता मी पिस्त्याचे काप घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावर सुकामेवा घालू शकता किंवा प्लेन ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता ही बर्फी 20 ते 30 मिनिटात अगदी छान सेट तयार होते. अर्ध्या तासानंतर पाहूया. अर्ध्या तासानंतर इथे आपली बर्फी छान सेट झालेली आहे. कट करून घेऊया. इथे आपली अगदी झटपट मऊ रसरशीत दाणेदार कलाकंद बर्फी घरच्या घरी कमीत कमी साहित्यामध्ये तयार झाली आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा ही kalakand बर्फी नक्की करून पहा, खूप छान लागते. बाहेरून विकत आणण्यापेक्षा ह्या वेळेस घरीच बनवा आणि कोणाला कळणार सुद्धा नाही की ही तुम्ही बाजारातून विकत आणलेली नाही. एकदम भारी टेस्ट लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.